आदर्श संतान उत्पत्ती कशी होते? जर आईवडिलांचे आचरण, भावना पवित्र, आदर्श असतील, केवळ पितृऋणातून मुक्त होण्याकरिता जर ते संतान उत्पत्ती करीत असतील तरच आदर्श संतान उत्पन्न होऊ शकते. आपणाला सुख मिळावे हा दृष्टिकोन असेल तर आदर्श संतान उत्पत्ती होणार नाही, कारण सुख आणि आसक्तीचा दृष्टिकोन मनात ठेवून निर्माण केलेली संतती कमी श्रेष्ठ असते. कुंतीचे आचरण आणि भावना इतक्या श्रेष्ठ होत्या की स्वतः धर्मराज त्यांच्या उदरी जन्माला आले. माता जेव्हा गर्भवती असेल तेव्हा तिने आपल्या संततीला श्रेष्ठ, उत्तम बनवण्याच्या उद्देशाने भगवंताच्या कथा आणि भगवत भक्तांची चरित्रे ऐकावीत, त्यांचे चिंतन करावे, तशीच दृश्य चित्रे पाहावीत. अशा प्रकारे आईवर पडलेल्या सत्संगतीच्या परिणामामुळेच उत्तम संतान उत्पन्न होईल. ज्याप्रमाणे भक्त प्रल्हादाची आई गर्भवती होती तेव्हा नारदाने गर्भातील बालकाला उद्देशून तिला भगवंताचे चरित्र ऐकविले, उपदेश दिला की ज्यामुळे राक्षस कुळात जन्म घेऊनही देखील प्रल्हाद एक श्रेष्ठ भक्त होऊन गेला. सत्कर्म, सदाचार, सच्चिंतन, सच्चर्चा आणि सत्संग ह्या चार गोष्टी अत्यंत मननीय आहेत. चांगली कामे करणे याला सत्कर्म असे म्हणतात. दुसऱ्यांच्या कल्याणाचे आणि भगवंताचे चिंतन करणे याला सच्चिंतन असे म्हणतात. आपसामध्ये भगवंताच्या आणि भक्ताच्या चरित्राचे वर्णन आणि कथन करणे आणि ऐकणे याला सच्चर्चा असे म्हणतात. मी भगवंताचा आहे आणि भगवंत माझे आहेत अशा प्रकारे निश्चयात्मक बुद्धीने भगवत स्वरूपामध्ये स्थिर राहणे याला सत्संग असे म्हणतात. या चार गोष्टीमुळे संतान आदर्श आणि श्रेष्ठ बनत असते. नवनिर्मित करण्याचे स्वातंत्र्य मनुष्यालाच आहे. आपली उत्पत्ती करण्याचेही स्वातंत्र्य मनुष्यालाच आहे. मनुष्य स्वतःला श्रेष्ठ बनवू शकतो. याकरता मनुष्याने संत महात्म्याची संगत करावी. संत महात्मे मिळत नसतील तर परमेश्वराच्या साधनेमध्ये तत्परतेने रममाण झालेल्या साधकाची संगत करावी किंवा साधकही भेटणे अवघड असेल तर गीता, रामायण इत्यादी शास्त्रांचे पठण, पाठन आणि मनन चिंतन करावे. आपल्या हिताचा दृष्टिकोन नेहमी आपल्यासमोर ठेवावा. असे केल्याने मनुष्य श्रेष्ठ पुरुष बनू शकतो. आई वडिलांचे आचरण, भावना इत्यादी अत्यंत श्रेष्ठ असून देखील त्यांची मुले चांगली असत नाही. याचे कारण काय आहेत? याचे मुख्य कारण असे आहे की बालकांना योग्य प्रकारची संगत प्राप्त होत नाही. ऋणानुबंधनाच्या योगाने पूर्वीच्या जन्मातील बदला घेण्यासाठी देखील अशा प्रकारची संतती उत्पन्न होत असते. जो मुलगा कुसंगतीमुळे बिघडतो तो सत्संगतीमुळे सुधारू शकतो, परंतु ज्याने पूर्वीच्या जन्मातील बदला घेण्यासाठी आपल्या उदरी जन्म घेतला आहे तो तर आपणाला दुःखच देणारा असतो. म्हणून आपले आचरण श्रेष्ठ, भावना उत्तम असून देखील जर आपल्या उदरी कुसंतान उत्पन्न झाले तर त्याला पूर्वजन्मीचा ऋणानुबंध समजून प्रसन्न राहावे आणि आपले ऋण कमी कमी होत आहे अशा प्रकारची भावना मनात ठेवावी. विश्रवाचा जन्म ब्राह्मण कुळात झाला होता, परंतु त्याची पत्नी कैकसीचा जन्म राक्षस कुळामध्ये झाला होता. त्यामुळेच तिच्या उदरी रावणाचा जन्म झाला. उग्रसेन हे एक धर्मात्मा पुरुष होते, परंतु एके दिवशी एका राक्षसाने उग्रसेनचे रूप धारण करून त्याच्या पत्नीसोबत सहवास केल्यामुळे कंसाचा जन्म झाला. दुराचारी माता पित्यांच्या उदरी चांगली संतती उत्पन्न होते याचे कारण काय आहेत? बहुधा आईवडिलांचे गुणधर्म त्यांच्या संततीमध्ये संक्रमित होतात. ऋणानुबंधामुळे अथवा गर्भधारणेच्या वेळी सत्संगती प्राप्त झाल्यामुळे, चांगला संस्कार पडल्यामुळे अथवा गर्भावस्थेमध्ये एखाद्या संत महात्म्याची संगती प्राप्त झाली तर श्रेष्ठ संतती उत्पन्न होते. उदाहरणार्थ हिरण्यकश्यपूच्या कुळामध्ये प्रल्हादाचा जन्म झाला. प्रल्हाद विषयी अशी माहिती मिळते की तपश्चर्येमध्ये विघ्न उत्पन्न झाले असता हिरण्यकश्यपू आपल्या पत्नीला भेटण्याकरता घरी गेला असता गर्भधारणेच्या वेळी गप्पा गोष्टी करीत असताना तिच्या तोंडून कित्येक वेळा विष्णूच्या नामाचे उच्चारण झाले. तेव्हा जेव्हा त्याची पत्नी कयाधू ही गर्भवती होती तेव्हा गर्भातील मुलाला उद्देशून नारदाने तिला भक्तिविषयक गोष्टी ऐकविल्या. त्यामुळे प्रल्हादाच्या अंतःकरणात भक्तीचे संस्कार पडले. ज्याप्रमाणे पाण्याचा स्वाद मधुर असतो, परंतु जमिनीच्या संगतीमुळे त्याचा स्वाद बदलून जातो. प्रत्येक विहिरीच्या पाण्याचा स्वाद वेगवेगळा असतो. त्याचप्रमाणे संगतीमुळे मनुष्याच्या अंतःकरणातील भाव असतात. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.